जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. निवडणूक म्हणजे नावाची नाहीतर लायकी, काम आणि विश्वासाची परीक्षा आहे, असा ठाम संदेश देत शिवसेना शिंदे गटचे उमेदवार Rajesh Naik यांच्या समर्थनार्थ जोरदार भूमिका मांडण्यात आली आहे. गेली 20 वर्षे जमिनीवर उतरून काम करणारे, गल्लीत झोपडपट्टीत जाऊन नागरिकांचे प्रश्न सोडवणारे आणि बीएमसीची संपूर्ण यंत्रणा जाणणारे नेता म्हणून Rajesh Naik यांची ओळख असल्याचं सांगण्यात आलं. पाणी, रस्ते, घरेनाले भाडे आणि कागदपत्रांचे प्रश्न प्रत्यक्ष कामातून सोडवल्याचा दावा करण्यात आला. या लढ्याला घराणेशाही विरुद्ध मेहनत, वारशाविरुद्ध पात्रता आणि नावाविरुद्ध काम अशी स्पष्ट दिशा असल्याचं नमूद करण्यात आलं. जनतेने काम करणाऱ्या, संघर्षातून घडलेल्या नेत्यालाच साथ द्यावी. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच ताज्या, खऱ्या व निर्भीड बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
देवी माते की, गावदेवी माते की. आजच्या या परिवाराच्या बैठकीला उपस्थित, आज इथे मिटिंग नाही कारण हे आपलं घर आहे घर आणि आज सर्वांचा आशीर्वाद घ्यायला त्यांनी आहे ना आशीर्वाद भाऊजी, हे सर्वांचा आशीर्वाद घ्यायसाठी आलोय. फक्त 15 तारखेला बटन नंबर 2 सर्वांना सांगायचं, तुम्हाला तर माहित आहे, जोरदार दाबायचे आणि आपल्याला समोरच्याचं डिपॉझिट जप्त करायचं. आज या विभागामध्ये तुम्हाला सांगतो की भरपूर म्हणजे ही गर्दी बघितली ना कन्नूभाई, जो ताकद देखा ना गर्दी, तो सामने वाला क्या कर रहा है बोले क्या, टीवी भेज रहे, फ्रिज भेज रहे, भेजने दो.
मैं तुम्हारे साथ है.
<laughs> और दूसरी जगह से एक फाउंडेशन के नाम पे लाइट भेज रहा है, कैमरा भेज रहा है. हाँ, तो मैं सुनो, तो मुझे कंप्लेंट बहुत बार आया कि अरे ये तो काम चालू है आचार संहिता में. तो मैं मेरे दोस्त को बोला, दोस्त एक तो इतने साल के बाद, 35 साल ना किशोर भाई, 35 वर्ष, 35 साल के बाद जो रिटर्न गिफ्ट मिल रहा है ना, गिफ्ट मिल रहा है ना, तो 15 तारीख को रिटर्न गिफ्ट और राजू दादा को मिलेगा. कितना भी कुछ करने दो, ये गिफ्ट राजू दादा को मिलेगा, क्योंकि राजू दादा के पीछे हमार भौजी भी बाटी, हमार अम्मा भी बाटी, हमार भैया भी बाटी आणि आमची आई आहे, मावशी आहे, काकी आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे.
बस एवढंच बोलतो. आता 15 तारखेची तयारी, 16 तारखेची तयारी तुम्हाला करायची आहे. 15 तारखेला चाचा ठीक का ना? ठीक बोलतो ना? 15 तारखेला न विसरता 2 नंबर बटन. 16 तारखेला विजय आपला नक्की होणार आणि नंतर आपण जल्लोष आपल्या गावदेवी मातेकडे येऊन करायचा आहे. उद्या आपला प्रचार रॅली आहे. नितेश राणे येणार आहे कार्यालयामधून आणि आपला निलेश राणे, सॉरी, आणि आपण निघणार आहे दत्ता मंदिरवर आणि आपला एंडिंग तर नाही बोलता येणार, इथून स्टार्टिंगच होणार आहे, पण तिथून आपलं सुरुवात होईल आणि इथे थांबणार आहे आणि इथून नवीन भगदौड जी चालू होणार ती गावदेवी बद्दल चालू होणार आपली. जय हिंद, जय महाराष्ट्र.